अंबरनाथच्या वडवली दत्त मंदिराचा जीर्णोद्धार होणार असून यासाठी आज चालन विधी करण्यात आलाय यानंतर मंदिर तीन महिने बंद राहणार आहे या जीर्णोद्धारात गुरुदेव दत्तांची मूर्ती मागच्या बाजूला स्थलांतरित केली जाणार आहे सध्या अस्तित्वात असलेल्या समोरचं छोटं मंदिर तोडून तिथे मंदिर असं प्रवेशद्वार केलं जाईल तर मागच्या बाजूला हॉलला सभा मंडपाचं रूप देऊन त्यात गुरुदेव दत्तांची मूर्ती स्थापित केली जाईल या कामाला तीन महिने लागणार असून तोवर मंदिर बंद राहणार आहे आज मंदिरात चालनविधी झाल्यानंतर गुरुदेव दत्तांची मूर्ती काढून ठेवले जाणार आहे दत्तजयंतीपूर्वी विधिवत या मूर्तीची नव्या मंदिरात विधिवत प्राणप्रतिष्ठा केली जाणार असल्याची माहिती ब्राह्मण सभेचे अध्यक्ष दत्तात्रेय कुलकर्णी आणि सचिव दिलीप साठे यांनी दिली आहे आज आपण या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार करायचा तरी जयंतीच्या सुमूर्तावर आपण सुरुवात केली आहे आणि काम आपलं भरपूर प्रगतीपथावर आहे मंदिराची जी सध्या मूर्ती जिथे ठेवलेली आहे ती मूर्ती आपण पाठीमागे नेणार आहोत आणि त्याच्यासाठी जीर्णोद्धार आणि चालनविधी करणं आवश्यक आहे तो चालनविधी आपण या ठिकाणी करतो कर आहे हा चालनविधी झाल्यानंतर साधारणपणे दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण मंदिर तयार होईल अशी अपेक्षा आहे दत्त करून जी आम्हाला त्याच्यात आशीर्वाद मिळतील याची आम्हाला खात्री आहे आम्ही एक एप्रिल चोवीसपासून त्या संस्थेचा कार्यवाह घेतला व तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही जीर्णोद्धार सुरू केला व आता आम्ही कार्य पूर्ण होण्याची वाट बघतोय त्यासाठी आम्हाला लोक मताचरणी आम्ही हेच प्रार्थना करतो की आम्हाला शक्ती मिळो आणि पुढील वाटता सुकर आम्हाला संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही त्यामुळं कधीही हार मानू नका बातमी म्हणजेच एकमत न्यूज